अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या घरात जर भांडणं कटकटी होत असतील आणि घरात जर शांतताच राहत नसेल तर तुम्ही हा एक छोटासा उपाय करून जरूर पहा. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ तुम्ही सोलून घ्या आणि तो देवाजवळ ठेवा. देवाजवळ ठेवताना तो नारळ अशा पद्धतीने ठेवा की त्याची शेंडी ही देवाकडे असावी. रोज सकाळ संध्याकाळ त्यावर सात कापराच्या वड्या जाळाव्यात. एक कापुराची वडी जाळली की दुसरी, अशा पद्धतीने सात कापराच्या वड्या जाळाव्यात. परंतु हे कापराच्या वड्या जळत असताना आपण श्री स्वामी समर्थ हा मंत्र तसेच गायत्री मंत्र याचा जप करावा. हा तोडगा तुम्ही दर पौर्णिमा तसेच अमावस्याला देखील करू शकता. जर नारळ खराब झाला ही सेवा करताना किंवा त्याला तडा गेला तर तो तुम्ही विसर्जन करू शकता व पुढच्या वेळेस हा उपाय करताना तुम्ही नारळ बदलून घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.